नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून ऑलरेडी विविध प्रवेश प्रक्रिया जे इथं राबवल्या जात आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया म्हणजे बीएससी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रिया. या बीएससी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी बंद झालेले होते. ऑफिशियली जे शेड्यूल आलेलं होतं किंवा जे नोटीस आलेल्या होत्या, त्यानुसार आज 5 ऑगस्ट आहे आणि आज आपल्याला ऑफिशियली स्टेट मेरिट लिस्ट, ज्यांनी बीएससी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांची यादी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ही यादी कदाचित आपल्याकडे ऑलरेडी पोहोचलेली असेल. महाराष्ट्रामध्ये साधारण लास्ट इयरच्या प्रमाणे सांगतो, पाच गव्हर्नमेंट आणि जवळजवळ 172 प्रायव्हेट आणि मायनॉरिटी इन्स्टिट्यूट मिळून 177च्या आसपास नर्सिंगचे कॉलेजेस आहेत. या नर्सिंगच्या कॉलेजमध्ये साधारण 8-8.5 हजाराच्या आसपास सीट्स आहेत. तर यावर्षी विक्रमी मुलांचे रजिस्ट्रेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बीएससी नर्सिंगला प्रवेश घेत असताना क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो, जसं की नीटमध्ये ओबीसीला मिनिमम 113च्या अबाव किंवा ओपन कॅटेगरीमध्ये 144च्या पुढे, हा जो काय क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो, तसाच बीएससी नर्सिंगला प्रवेश घेण्यासाठी सुद्धा असतो. SC, ST, OBC category, NT कॅटेगरीला minimum 40% and above marks लागतात. ओपन ईडब्ल्यूएस कॅटेगरीमध्ये 50% and above marks लागतात, पर्सेंटाईल जे की एमएच नर्सिंग सीईटीमध्ये मुलांना मिळालेले असावेत. हेच मुलं जे आहेत ते नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि साधारण जे काय महाराष्ट्रामध्ये एकूण नर्सिंगच्या सीट्स आहेत, तर त्या नर्सिंगच्या सीट्समध्ये प्रवेश घेण्यासाठी हे सगळे विद्यार्थी पात्र असतात. आता 322 पेजेसची एक लिस्ट जी आहे तर महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. यामध्ये यावर्षी 14,167 विद्यार्थी रजिस्टर झालेले आहेत. म्हणजे खूप मोठ्या स्वरूपामध्ये हे मुलं जे आहेत आपल्याला या ठिकाणी रजिस्टर झालेले पाहायला मिळतात. परंतु बीएससी नर्सिंगच्या जागासुद्धा मोठ्या स्वरूपात असतात. त्यामुळे यातल्या अनेक विद्यार्थ्यांचं बीएससी नर्सिंगला प्रवेश घेण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होताना पाहायला मिळेल. अर्थात कुणाचं गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेण्याचं स्वप्न असेल तर कदाचित गव्हर्नमेंट मिळणार नाही, पण त्यांना सेमी गव्हर्नमेंट मिळेल. त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट मिळतील आणि हे सगळे राऊंडमधून ॲडमिशन झाल्यामुळं वेगवेगळ्या सवलती त्या ठिकाणी उपलब्ध असतात. महाराष्ट्रामध्ये बीएससी नर्सिंगला प्रवेश घेत असताना काही ख्रिश्चन मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, काही इतर सगळ्या मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहेत. सो त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना त्या ठिकाणी ॲडिशनली बेनिफिट होऊ शकतो ॲडमिशनला. अर्थात तो विद्यार्थी पात्र असावा, तो रजिस्टर्ड असावा आणि त्या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज आपल्या चॉईस लिस्टमध्ये किंवा प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड केलेलं असावं. सो तुर्तास जी मेरिट लिस्ट आहे CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगच्या प्रवेशासाठी, ती रिलीज झालेली आहे. ऑफिशियली जे शेड्यूल होतं त्यानुसार 5 तारखेपासून चॉईस फिलिंग सुरू होईल अशी नोटीस होती, परंतु अजूनही सीट मॅट्रिक्स आलेलं नाही आहे. म्हणजे यावर्षी एकूण किती BSc नर्सिंगचे कॉलेजेस उपलब्ध असतील, त्यामध्ये गव्हर्नमेंटचे किती कॉलेजेस असतील, प्रायव्हेटचे किती असतील, एकूण किती जागा उपलब्ध असतील, ही सगळी आकडेवारी आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये उपलब्ध असते. सीट मॅट्रिक्स अजून आलेलं नाही आहे. आणि चॉईस फिलिंगसाठी जी नोटीस होती BSc नर्सिंगच्या पोर्टलवर, त्यामध्ये ज्या डेट त्यांनी सांगितलेल्या होत्या त्यानुसार 5 तारखेपासून 7 ऑगस्टपर्यंत BSc नर्सिंगच्या पहिल्या कॅप राऊंड 1साठी चॉईस फिलिंगसाठी वेळ दिलेला होता. 8 तारखेला राऊंड पब्लिश होणार होतं, परंतु अजूनही सीट मॅट्रिक्स आलेलं नसल्यामुळं अजून आमच्याकडं तर अगदी लिमिटेड मुलं असतात BSc नर्सिंगसाठी, परंतु ओव्हरऑल रजिस्टर्ड कॅन्डिडेटची संख्या खूप मोठी आहे. तर सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपण आपल्या सोयीनुसार, आपल्या लोकेशननुसार, आपल्या कॉलेजच्या ओव्हरऑल स्टेटसनुसार जे ते प्रेफरन्स लिस्ट बनवून प्रेफरन्स लिस्ट आपण पुटअप करू शकतो, टाकू शकतो. सो जरी आज चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झाली नाही, तर 6 आणि 7 या 2 दिवसामध्ये जे आहे तर विद्यार्थी व पालकांना BSc नर्सिंगची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. सो जे जे BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी शेड्यूलची नोंद घ्यावी. चॉईस फिलिंग ऑफिशियली 5 ऑगस्टपासून वेळ दिलेली होती, परंतु सीट मॅट्रिक्स अजून आलेलं नाही आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर चॉईस फिलिंग सुरू होईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. जसे सीट मॅट्रिक्स उपलब्ध होईल तर तेव्हा महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण किती विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेत जातील त्याची आकडेवारी समोर आलेली आहे, परंतु किती मुलांना ॲडमिशन मिळेल हे आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर कळेल. जसे सीट मॅट्रिक्स येईल, तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास ज्या ज्या मुलांना BSc नर्सिंगच्या चॉईस फिलिंगमध्ये जायचं आहे, कृपया तारखेची नोंद करून घ्या. 5 ऑगस्ट, 6 ऑगस्ट आणि 7 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमची चॉईस फिलिंग पूर्ण करायची. महत्त्वाची अपडेट BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.